washim जिल्ह्यातून एक अत्यंत हृदयद्रावक बातमी समोर येत आहे. खेकडे पकडण्यासाठी धरणात गेलेल्या मामा आणि दोन अल्पवयीन भाच्यांच्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना mangrulpith तालुक्यात घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे.
washim जिल्ह्यातील mangrulpith तालुक्यातील सनगाव परिसरातील धरणात खेकडे पकडण्यासाठी गेलेल्या मामा आणि दोन सख्या भाचांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. मृतांमध्ये सनगाव येथील सिद्धार्थ बनसोड वय वर्ष पस्तीस आणि त्यांचे दोन भाचे अंकुर राजेंद्र भालेराव वय वर्ष पंधरा व कार्तिक राजेंद्र भालेराव वय वर्ष बारा यांचा समावेश आहे. अंकुर आणि कार्तिक यांना शाळेला नाताळची सुट्टी असल्याने हे तिघे दुपारच्या सुमारास धरणात खेकडे पकडण्यासाठी गेले होते, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र दुपारनंतर संध्याकाळ झाली तरी हे तिघे घरी न परतल्याने कुटुंबीय व गावकऱ्यांनी त्यांचा शोध सुरू केला. धरणाच्या काठावर तिघांचे कपडे आढळून आल्यानंतर ते पाण्यात बुडाल्याची भीती व्यक्त करण्यात आली. धरणातील पाणी खोल व अंधार असल्याने रात्री शोध मोहीम थांबवावी लागली. सकाळी पिंजर येथील संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफडे व त्यांच्या चमूने धरणात शोध घेतला. यावेळी अगोदर दोन सख्या भावांचे तर काही अंतरावरून त्यांच्या मामांचा मृतदेह खोल पाण्यातून बाहेर काढण्यात आला. या हृदय पिळवून टाकणाऱ्या घटनेमुळे भालेराव व बनसोड कुटुंबावर मोठा अपघात झाला असून संपूर्ण सनगाव परिसरात शोककळा पसरली आहे. घटनेची पुढील तपास aasigaonpolice करीत आहेत.
नाताळाच्या सुट्टीत आनंदा नाताळाच्या सुट्टीत आनंदासाठी गेलेली ही धरणातील धाडसी पावले तिघांच्या जीवावर बेतली आहे. मामा आणि दोन कोवळ्या भाच्यांच्या एकाच घटनेत मृत्यू झाल्याने संपूर्ण परिसर सुन्न झाला आहे.